या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोदी जॅकेट शिलाई. त्यामध्ये आपण शिकणार आहोत कॅनव्हास कसे चिटकवायचे दोन्ही फ्रंटला, अस्तर कसे कट करायचे आणि पॉकेटची मार्किंग कशी करायची. नमस्कार मित्रांनो, मी अमोल Fashion Craft चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे बघा, आपण हा मागच्या व्हिडिओमध्ये मोदी जॅकेट कट केलं होतं, जे बॅक साईडने ओपन असेल किंवा बॅक साईडने त्याच्यावर शिलाई असते. तर आता आपण काय पुढची स्टेप करणार आहोत, त्याला शिवायला घेतलेला आहे. हे बघा, हा बॅक फ्रंट आहे, हा आपण कट करून घेतलेला आहे, याला मी पुढे ठेवतो. हे बघा, हे दोन्ही पुढचे टॉप फ्रंट आहेत आणि ही जी पट्टी आहे ती अस्तरला अटॅच होणार आहे आतल्या बाजूनी दोन्ही टॉप फ्रंटसाठी. आता हे तिन्ही पार्ट आहेत ना, याला आपण फ्युजिंग करून घ्यायचं आहे. फ्युजिंग करून घ्यायचं म्हणजे काय, तर आपल्याला याला कॅनव्हास चिटकवायचं आहे. हे बघा, हे माझ्याकडे कॅनव्हास आहे, हे पातळवालं कॅनव्हास आहे. हे कॅनव्हास आहे ते आपल्याला या दोन्ही फ्रंटला आतल्या बाजूने चिटकवायचं आहे. आणि हे जे दुसरं पेपर कॅनव्हास आहे, हे जे आहे, ही जी पट्टी आहे जी अस्तरसोबत आतमध्ये जॉईंट होणार आहे, त्याला चिटकून घ्यायचं आहे. हे मी फोल्ड करून ठेवतो इकडे साईडला. हा जो बॅक फ्रंट आहे ना, याला पण आपल्याला एका शेपमध्ये ना, विशिष्ट शेपमध्ये पेपर कॅनव्हास चिटकवायचे. ते बघूच आपण कसं करायचं आहे. हा फ्रंट आहे आणि ही या फ्रंटची सव्वाशे बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. उलट्या बाजूला आपण सगळ्या मार्किंग केलेल्या आहेत. पण काय प्रॉब्लेम होतो, ज्यावेळेस आपण याच्यावर कॅनव्हास चिटकू ना, तर या मार्किंग आपल्या सगळ्या बुजून जातील. म्हणून आपण अजून टाके घेऊन अशा मार्किंगच्या निशाणी करूया. हे बघा, आपल्या वेल्स पॉकेटसाठी असे चार पॉईंट घ्यायचे आहेत. इथे एक, इथं पण, आणि खालचं पण वेल्स पॉकेट आहे, याला पण असं मार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे टाके घ्यायचे ते आपण नंतर उसवू शकतो. ठीक आहे, पेपर कॅनव्हास एकदा चिटकवलं याच्यावर की ते आपण उसवू शकतो किंवा ते बाहेर काढू शकतो आपण. हे मी करतो आहे तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, इथं मी काय टाके घेत नाही कारण इथं मार्किंग आहे आणि ही मार्किंग आपण बाहेरून सुद्धा मार्क करू शकतो. म्हणजे कसं, खालून सात इंच केलंय, वरून दीड इंच आणि त्याला डिवाइड करून तीन खुणा केल्या, असं पाच खुणा आपण नंतर बाहेरून करू शकतो. ठीक, आता हा फ्रंट असा फिरवून घेतो. आता आपल्याला याच्यावर कॅनव्हास चिटकवायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला फ्रंट प्रमाणे कॅनव्हास कट करावं लागेल. हे बघा, ही सव्वाशे बाजू आहे, ही उलटी बाजू आहे. ठीक आहे, तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथं कॅनव्हास घेतो. हे बघा, हे कॅनव्हास घेतलेलं आहे मी. तर फ्रंट प्रमाणे कट करायचे आपल्याला. हे बघा, ही जी चिटकणारी बाजू आहे किंवा चमकणारी बाजू आहे ती आपल्याला आतल्या बाजूने ठेवायची आहे. त्याला मी असं फोल्ड करून घेतो.
आणि हे बघा, हा फ्रंट याच्यावर मी असा ठेवलेला आहे. इथं बघा काय होतंय, ही सव्वाशे बाजू आहे राईट, ही उलटी बाजू आहे, तसंच ही चमकणारी सव्वाशे बाजू आहे आणि खालची उलटी बाजू आहे. आता ह्याच्या साईडने असंच कट करून घेऊया, थोडीशी मार्जिन सोडून कट करूया, म्हणजे चिट चिटकवताना आपल्याला त्रास होणार नाही. आणि एक दिवस एक वेळेस जेव्हा आपण हे सगळं इस्त्री करून चिटकवू त्यावेळेस कट टू कट कट करून घेऊया. हे बघा, मी आता हे कट केलेलं आहे. हे बघा, त्याला मी थोडंसं पुढे सरकवतो. आता ही फ्युजिंग घेतलेली आहे आपण पेपर कॅनव्हास, त्याच्यावर हे, हे बघा त्याच्या पट्ट्यात अस्तरसाठी लावण्या लावण्यासाठी त्या पण आपण याच्या शेपप्रमाणे थोडीशी मार्जिन ठेवून कट करून घेऊया. हे बघा, हे दोन्ही आता कट झालेलं आहे. असं इस्त्री म्हणून आपल्याला चिटकून घ्यायचं आहे. ॲक्च्युली इस्त्री मारण्यासाठी आणि चिटकवण्यासाठी खूप वेळ जातो. मी काय करतो, डायरेक्ट काउंटरवर जातो, हे चिटकवून वापस घेऊन येतो, मग आपण याला कट टू कट कट करूया. ठीक आहे. हे बघा, हे आता मी चिटकून घेतलेलं आहे आणि हा दुसरा फ्रंट पण मी चिटकून घेतलेला आहे. बघा असं. हे बघा, ही वेल्स पॉकेटची मार्किंग जी आतमध्ये होती ती इथं आपल्याला दिसते. तसंच खाली पण वेल्स पॉकेटची मार्किंग आपल्याला दिसते. तर या खुणांच्या अनुषंगाने आपल्याला इथं मार्किंग करून पॉकेट बनवता येईल. हे बघा, या पट्ट्या पण आपण कट चिटकून घेतलेल्या आहेत, या पण चिटकून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करू, याला जसा कपडा होता त्या पद्धतीने एक्स्ट्रावाला जे कॅनव्हास आहे ते कट करून घेऊया. तर व्हिडिओ मी थोडासा फास्ट पळवतो, म्हणजे कमी वेळ लागेल आपल्याला व्हिडिओ बनवण्या बनवण्यासाठी. असं पटपट पटपट मी आपला व्हिडिओ पळवून कट करून घेतो. तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आधी लाईक करा आणि शेअर करा. आणि तुमच्या काही जर अडचणी असेल किंवा काही समजत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मग त्या गोष्टी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सुधारू शकेल. इथं कट करताना आपण सव्वा इंचाचा मार्जिन सोडून एक नॉच मारला होता, तो पुन्हा मी मारून घेतो. बॉटम साईडला ना आपल्याला दीड इंचाची आपण मार्जिन सोडली होती, ती मार्जिन आपण इथं अशी फोल्ड करून इस्त्रीने मार्क करून घ्यायची या फ्रंटसाठी आणि दुसऱ्या फ्रंटसाठी. हे बघा, हे एक फ्रंट झाला आपला. आता दुसरावाला फ्रंट पण मी जे एक्स्ट्रावाला कॅनव्हास होतं चिटकवताना लावलेलं ते कपड्याप्रमाणे कट टू कट एक्स्ट्रावाला कॅनव्हास मी कट करून घेतो. हे बघा, दोन्ही फ्रंटसाठी आपण कट टू कट कॅनव्हास चिटकून घेतलेला आहे. आता आपण काय करू, हे जे टाके घेऊन आपण जे मार्किंग केली होती त्याला चॉकच्या साह्याने हायलाईट करू. खरं तर आपल्याला हे करायला नाही पाहिजे, कारण चॉकचे निशाण कधी कधी धुतल्यावर पण निघत नाही, पण मी आपल्याला समजण्यासाठी मी फक्त असं करतोय. आपण टाके ह्याच्यामुळे घेतले होते की आपल्याला चॉकने मार्किंग करायची गरज पडू नये म्हणून, पण ठीक आहे, आता समजण्यासाठी मी फक्त करतोय, तसं तुम्ही नाही केलं तरी चालेल. आता दुसऱ्या फ्रंटला पण मी वेस्ट पॉकेटची मार्किंग करून घेतो.
हे बघा, इथं असं थोडंसं अंधक असं मार्किंग झालेलं आहे इथं, त्याला मी अजून एकदा चॉकने डार्क हायलाईट करून घेतो. हे बघा, तर दोन्ही फ्रंटसाठी आपली पॉकेटची मार्किंग झालेली आहे. हे बघा, आता आपण काय करणार आहोत, फ्रंटला ना थोडं एक्स्ट्रा कॅनव्हास लावणार आहोत छातीपाशी. हे जर आपण असं कॅनव्हास लावलं याचा याने काय होतं की कॉलर खाली ना रिंकल्स पडत नाहीत, त्याच्यामुळे हे लावून असं मी कट करून लावतोय. तुम्ही नाही लावलं तरी चालेल, पण मी इथं लावतोय कारण थोडंसं जाड होतं आणि रिंकल्स पडत नाहीत कॉलरच्या खाली, आणि छातीला पण असं भरल्या भरल्यासारखं दिसतं शिवल्यानंतर. हे बघा, असं कट टू कट ठेवलेलं आहे आणि या साईडने ना अशी अजून कट करून घ्यायचं आहे, कारण इथं शिलाई येणार आहे. बघा, इथून पण आपल्याला असं थोडं कट करून घ्यायचं आहे, तसंच याला पण असं मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं आहे, कारण तिथं शिलाई येणार आहे आपली. मग शिलाईला चार पदरी कपडा जास्त जाड होतो आणि ते रफ होतं, म्हणून हे असं कट करून घेतलेलं आहे. याला मी इस्त्री करून चिटकून घेतो. हे बघा, या ज्या अस्तरसाठी आतमध्ये पट्ट्या काढल्या होत्या त्याला पण आपल्याला त्या पद्धतीनेच कट करायचं आहे. एक्स्ट्रावाला जे कॅनव्हास आहे, पेपर कॅनव्हास, ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मी cut to cut cut करून घेतलेलं आहे. आता आपण काय करू, हे कसं बसणार आहे ते बघूया फ्रंटला. हे बघा, हा एक आपला फ्रंट आहे, त्याच्यावर बघा हे अशा पद्धतीने बसणार आहे. सव्वाशे बाजू आतल्या बाजूने अशी वर येणार आहे. हे बघा, हे आपण आधी एक शिवलं होतं जॅकेट, त्याच्यामध्ये बघा हे कसं वर आलंय. ठीक आहे, तसंच इथं लावलेलं आहे. आणि हे जे अस्तर कसं कट करायचं आता बघू, पण त्याच्या आधी काय करू आपण, आपलं बॅक फ्रंटला पण कॅनव्हास चिटकवायचं राहिलेलं आहे, ते आधी चिटकवून घेऊ, नंतर आपण अस्तर कसं कट करायचं ते बघूया. हे बघा, मी तुम्हाला आधी बोललो होतो ना याला आपण चिटकवायचं आहे. हे बघा, हे असं एक स्क्वेअरमध्ये ठेवा अशा पद्धतीने, खड्ड्याच्या खालून एक दीड किंवा दोन इंच अंतर ठेवा असं, आणि असं शेपप्रमाणे असं हे कट करून घ्या. आतल्या साईडला हे सगळंच ठेवायचं नाही, दीड किंवा दोन इंचाचा असा गॅप ठेवून हे वरचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. ठीक आहे, तर आता हे याच्यावर असं चिटकणार आहे, इस्त्री मारून त्याला मी चिटकवून घेतो. आता आपण अस्तर कट करूया. हे बघा, असं मी अस्तरचा कपडा फोल्ड केलाय, किनारीची बाजू माझ्याकडे, आतली बाजू सव्वाशे आणि ही उलटी आहे. आता याच्यावर काय करायचं, आपण ज्या पट्ट्या कट केल्या होत्या त्या घ्यायच्या. हे बघा, इथं आता हे किनार कट होणार आहे, इथून एक दीड इंच इंचाचा अंतर ठेवून असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, असे एक मार्किंग करून घ्यायचे, इकडं मार्जिन राहील शिलाई करताना.
त्यानंतर काय करायचं आहे, फ्रंट उचलायचा आहे आणि असा ठेवायचा. हे बघा, अशा पद्धतीने ठेवायचा. कट टू कट याला मॅच करायचं आहे. इथून अशा पद्धतीने थोडीशी मार्जिन ठेवून आपण हे कट करून घेणार. जोडल्यानंतर आपण हे नंतर कट टू कट आपण हे अस्तर पण कट करून घेणार आहोत. असं मी हे कट केलेलं आहे. खालच्या साईडने पण एक इंच किंवा दीड इंच असं एक्स्ट्रा ठेवूनच कट करा. हे बघा, अशा पद्धतीने कट केलेलं आहे. तर आता आपण बघूया की हे कशा पद्धतीने बसणार आहे. हे बघा, हे असं अस्तर असणार आहे. हे अशा पद्धतीने ही पट्टी बसणार आहे. हे बघा, ही अशी धरायची आहे. याच्यावर शिलाई मारली की असं हे फोल्ड होणार आणि आपण जे कट केलेलं अस्तर आहे ते अशा पद्धतीने याच्यावर बसणार. आतमध्ये आपण पॉकेट पण बसू शकतो, पण मी इथं नाही बसवत आहे पॉकेट, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. अशा पद्धतीने दोन्ही साईडला बसणार आहे. तर आता आपण काय केलेलं आहे, हे बघा, हे बॅक फ्रंटला मी असं हे चिटकून घेतलेलं आहे. हा बॅक फ्रंट झाला. इथं आपल्याला शिलाई मारायची आहे आणि नंतर अस्तर कट करायचे आहे. एकदा शिलाई मारल्यानंतर आपण याचा अस्तर कसं कट करायचं ते बघू. ठीक आहे, पण त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, आपण जे फ्रंट्स कट केलेले आहेत त्याचं या फ्रंटवर दोन्ही पॉकेट्स वेल्स पॉकेट शिलाई करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर अस्तर जोडायचे. ते कसं करायचं ते आपण, अ, या पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. त्याच्यासाठी आपल्याला मशीनवर जावं लागेल. तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये आपण शिलाई स्टार्ट.